सर्वांना जय भीम, नमस्कार. आजच्या या फेसबुक लाईव्हचा विषय जरी अतिशय महत्त्वाचा आहे, इन्फॉर्मेटिव्ह आहे आणि सर्वांना माझी विनंती आहे की इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या जगात जर आपल्याकडं माहिती नसेल तर आपल्याला कोणतीही न्यायाची लढाई लढता येणार नाही आणि कोणत्याही लढाईमध्ये आपल्याला कधीही यश मिळणार नाही. त्यामुळं अज्ञानी आणि मूर्खपणाचा कांगावा करून आपल्याला फारसं काही दबलेल्या पिचलेल्या वंचित बहुजन समाजासाठी काही चांगलं करता येईल या कल्पना विश्वातून जरा आपण सर्वजण बाहेर पडा. जे लोक व्हिडिओ बघत आहेत त्यांना विनंती आहे की मी या घटनेचा निषेध करण्यापुरती मर्यादित या फेसबुक लाईव्हचा आपला व्हिडिओ नाही आहे, कारण याच संबंधातला एक अतिशय महत्त्वाचा अधिनियम सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये हा एक अतिशय महत्त्वाचा अधिनियम प्रस्तावित केलेला आहे, ज्या अधिनियमाचं नाव आहे विशेषजनसुरक्षाअधिनियम. आता हा अनेक लोकांना माहीत नाही आहे. रील्स सगळ्यांना माहीत असतात, हिरो हिरोईन्स स्टार काय खातात, कुठं बसतात, कुठं उठतात, ते सगळं मनोरंजन विश्वामध्ये अडकलेले आपले सगळे. त्याच्यामुळं नेमकं काय चाललेलं आहे, कशाला विरोध केला पाहिजे, कशाचा प्रचार केला पाहिजे याची ज्यांना कसलीही एक प्रकारची ज्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं त्याचं गांभीर्य नाही आहे आणि अशा आंधळ्या आणि गंभीर नसलेल्या लोकांमुळेच आपल्या वंचित बहुजनांवर अन्याय अत्याचार प्रचंड वाढत आहेत. त्यामुळे मी हा विषय मांडण्याच्या पूर्वी बीड जिल्ह्यातल्या आष्टीमध्ये एक पिंपरी नावाचं गाव आहे जे जामखेड कर्जतच्या जवळ आहे, तालुका त्याचा आष्टी आहे आणि मुलगा हा आपला जालना जिल्ह्यातील बोरगाव, भोकरदन तालुक्यातील बोरगावचा मुलगा आहे, जो ऊसतोड काम ट्रकवर तो ड्रायव्हर म्हणून काम करत होता आणि तिथंच स्वतःला मोठ्या मानणाऱ्या एका जातीतल्या मुलीसोबत कदाचित त्याचं बोलणं बसणं काहीतरी घटना प्रसंग असेल, त्याचा राग मनात ठेवून त्या गावातील क्षीरसागर कुटुंबातल्या लोकांनी त्याला दोन दिवस बांधून बेदम मारहाण केलेली आहे आणि पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये त्याचा स्पष्टपणे त्याचा उल्लेख झालेला आहे. मल्टिपल कंट्युजन्समुळे त्याची हत्या झालेली आहे, मुक्कामार लागलेला आहे, प्रचंड रक्तस्राव. ज्या पद्धतीने संतोष देशमुखांची हत्या झाली त्याच पद्धतीची मल्टिपल इंजुरीज, मुक्कामार दिलेल्या कंट्युजन्सच्या माध्यमातून आणि हा खून घडवण्यात आलेला आहे. आणि हा प्रत्यक्ष आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हा जातीचा माज आहे.
जातीच्या धर्माच्या प्रतिष्ठेचा माज आहे आणि तो माज भडकवणारे आर एस एस आणि भाजपाचे महाराष्ट्रातले देशातले नेते, संघटना, माझी जात मोठी, तुझी जात लहान, याची याची जात हलकी, यांची जात श्रेष्ठ, हा जातीचा माज चढलेला आहे आणि त्या माजामधूनच ह्या प्रकारचे ऑनर किलिंग, ह्या ज्या हत्या आहेत या उत्तर प्रदेश, बिहारमध्ये तर, राजस्थानमध्ये तर खूप मोठ्या प्रमाणात आहेत. आत्ता महाराष्ट्रातही अनेक वर्षापासून या हत्या होतात आणि त्या हत्यांचा आपण निषेध करत आहोत. पण ही जी जातीचा आणि धर्माचा ज्यांना प्रतिष्ठेच्या नावाखाली जी प्रचंड माज आलेला आहे, हा माज कधी ना कधी महाराष्ट्रातल्या परिवर्तनवाद्यांना उतरवावा लागणार आहे आणि तो उतरवण्यासाठी सर्वांचे वेगवेगळे जरी प्रयत्न असले तरी त्याला संघटित शक्तीचं स्वरूप देणं अतिशय गरजेचं आहे. ठीक आहे बांधवांनो, या हत्येचा सगळीकडे निषेध होत असताना मी एक अतिशय भयंकर जो आज आपल्याला अधिकार आहे, जो भारताच्या संविधानानं किमान बोलण्याचा, संघटना बनवण्याचा, त्या संघटनेच्या माध्यमातून आपल्या भूमिका शासनापर्यंत पोहोचवण्याचा जो अधिकार आपल्याला आहे, आंदोलन करण्याचा, प्रोटेस्ट करण्याचा, आणि या आंदोलन आणि प्रोटेस्टला मोर्चे असतील, रास्ता रोको असेल, जी शासन व्यवस्था ज्या गोष्टीला आज घाबरते ती म्हणजे जन आंदोलन आणि जनतेचा विरोध करण्याचा अधिकार, जो भारताच्या संविधानाचा आर्टिकल एकोणीस क्लॉज वन त्याच्या अंतर्गत क्लॉज सी मध्ये जो आपल्याला अधिकार भेटलेला आहे, त्याच अधिकाराचा खून करून या सगळ्या संघटनांवर कंट्रोलिंग करून विरोध करण्याचा अधिकार जवळपास नष्ट करणारा एक अतिशय जुलमी संविधान विरोधी कायदा महाराष्ट्रामध्ये लागू करण्यासाठी भाजपनं, आर एस एसने, एकनाथ शिंदे या सर्वांनी मिळून हा कायदा आता प्रस्तावित केलेला आहे. आणि या कायद्याला लागू करण्याच्या पूर्वी एक एप्रिल पर्यंत त्याच्या संदर्भामध्ये सूचना मागवलेल्या आहेत. त्यामुळे मी सर्वप्रथम बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचं यासाठी आभार मानेल की त्यांच्या माध्यमातून या कायद्याबद्दल जागृती आणि प्रखर विरोध करण्याची प्रक्रिया बाळासाहेब आंबेडकरांनी दोन तीन दिवसापासून सुरू केलेली आहे. त्या प्रक्रियेचा भाग आपल्याला हे आपल्या झोपेत डोक्यात दगड घालणं ज्याला म्हणतात, अशा पद्धतीनं जेव्हा हा कायदा लागू होईल त्याच्यानंतर आरडा बोंबा करण्यापेक्षा हा कायदा कुठल्याही परिस्थितीत लागू होता कामा नये. यासाठी आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की ही मी अतिशय गंभीर गोष्ट बोलत आहे, ही अतिशय महत्त्वाची बाब आपल्याला मी सांगत आहे की इथून पुढे आरडा बोंबा करण्याचा सुद्धा तुमचा अधिकार हिसकावून घेतला जाणार आहे आणि नक्षलवादाच्या नावाखाली.
फडणवीसांनी जे विधानसभेमध्ये त्यांनी भाषण केलं त्या भाषणात त्यांनी अधोरेखित केलं की नक्षलवादाला पायबंद घालण्याच्या नावाखाली हा महाराष्ट्र जनसुरक्षा अधिनियम अशा प्रकारचा एक कायदा ते बनवत आहेत. हा अठरा सेक्शनचा कायदा आहे जो प्रस्तावित आहे आणि या कायद्यामध्ये ज्या सध्या ज्या त्यांनी प्रस्तावित केलेल्या तरतुदी आहेत त्या इतक्या भयंकर आहेत की कोणत्याही संघटनेला ते बेकायदेशीर घोषित करण्यासाठी सेक्शन तीनच्या अंतर्गत तीन आजी माजी न्यायाधीशांची एक कमिटी बनवली जाणार आणि सरकार ज्या संघटना सरकारच्या बहुतांश विरोधात असतात, आंदोलनं करतात, त्या संघटना बेकायदा घोषित करण्याचा मनमानी कारभार आणि वेलफेअर स्टेटच्या भूमिकेतून पोलीस स्टेटमध्ये पूर्णपणे आपल्या राज्याचं रूपांतर करण्याचा अधिकार पोलीस आता राज्य चालवणार. कोण कायदेशीर आणि कोण बेकायदेशीर. जो सरकारच्या धोरणाचा विरोध करेल, सरकारच्या भूमिकांचा विरोध करेल त्याला बेकायदेशीर घोषित करायचं आणि त्यांना जेलमध्ये डांबायचं. आणि साधारण नाही, सात वर्ष जेलमध्ये डांबणारा कायदा येतोय. सात वर्ष. मग त्या संघटना कोणत्याही असू द्यात, ज्या संघटना यांचा विरोध करतात त्या संघटनेचा सभासद साधा विचार जरी करत असेल, ही कृती झालीच पाहिजे असं नाही. या कायद्यामध्ये मी आपल्याला सांगतोय सेक्शन आठ अतिशय भयानक बनवलेला आहे. विचार जरी केला म्हणजे प्रत्यक्ष ऍक्शन नाही झाली तरी विचार करण्याचा बेत जरी आखला तरी सात वर्षाची शिक्षा आणि पाच लाख रुपयाचा दंड आहे. जो माणूस अशा बैठकीला उपस्थित जरी राहिला त्या माणसाला सुद्धा तीन वर्षाची शिक्षा आणि तीन लाख रुपयाचा दंड आहे. आणि हा कायदा त्याच्यामध्ये सेक्शन पंधरा हा कायदा नॉन बेलेबल आणि कॉग्निझिबल आहे. याच्यामध्ये कोणतीही बेल होणार नाही आणि कॉग्निझिबल ऑफेन्स याला घोषित केलेला आहे. तुम्ही एखाद्या संघटना ज्या परिवर्तनवादी संघटना आहेत त्या संघटनांची जर कुठं तुम्ही बैठक लावली तर जे बैठकीचं ठिकाण आहे, जागा आहे, ती जागा सुद्धा जप्त केली जाईल. कुणाचं घर असेल, कुठलं बिल्डिंग असेल, कुठला हॉल असेल, म्हणजे इथून पुढे महाराष्ट्रात तुम्हाला साधी मीटिंग घेण्यासाठी सुद्धा कुणी हॉल देणार नाही, कुणी जागा देणार नाही. अशा प्रकारचा अतिशय घातक कायदा प्रस्तावित झालेला आहे. तो येत्या काही दिवसात लागू होणार आहे. तुम्ही सगळे सोशल मीडियावर एंटरटेनमेंटच्या, मनोरंजनाच्या आणि अत्यंत भंपक गोष्टीमधून जरा बाहेर पडा आणि या झोपलेल्या की झोपलेचं सोंग घेतलेल्या लोकांपर्यंत ह्या बातम्या पोहोचवा, कारण आपल्याला जनशक्तीचा प्रखर विरोध दाखवल्याशिवाय हा कायदा लागू होण्यापासून आपल्याला अडवायचा असेल तर प्रखर विरोधाची अतिशय गरज आहे. म्हणून मी या कायद्याच्या फार जास्त खोलात जाणार नाही. अठराच्या अठरा सेक्शन जरी माहीत असले तरी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मी एवढीच आपल्याला माहिती देणं गरजेचं समजतोय प्राथमिक, की या कायद्याच्या माध्यमातून आपल्या सगळ्या चळवळी, कार्यकर्ते, शुभचिंतक, आपल्याला अर्थसहाय्य करणारे, आपल्याबद्दल चांगलं बोलणारे प्रत्येक माणसाला दोन वर्षापासून सात वर्षापर्यंतच्या शिक्षा करायच्या आणि बेकायदेशीर संघटना घोषित करायच्या. घोषित करणारे तेच, त्याच्यात कोर्टात जाय जाण्यासाठीची मुभा, अशा प्रकारे सगळा सापळा आखून या कायद्याच्या माध्यमातून एकूणच पूर्ण संविधान आणि परिवर्तनवादी सगळ्या चळवळी संपवण्याच्या दिशेनं अतिशय भयंकर पाऊल भाजपा आणि आर एस एस उचलत आहे. त्याला प्रथमदृष्ट्या त्यांनी नक्षली चळवळीच्या अनुषंगानं त्यांनी नाव दिलेलं आहे. मी आपल्याला या ठिकाणी हे स्पष्ट सांगणं गरजेचं आहे की आता भारतामध्ये बेचाळीस संघटनांवर सरकारनं बंदी घातलेली आहे. बेचाळीस संघटना आहेत. या बेचाळीस मधल्या पाच संघटना या शीख लोकांच्या आहेत. या बेचाळीस मधल्या सोळा संघटना या मुस्लिम लोकांच्या आहेत. या बेचाळीस मधल्या बारा संघटना या नॉर्थ ईस्ट इंडियाच्या आहेत, म्हणजे नागालँड, मिझोरम आणि त्रिपुरा याच तीन चार राज्यामधल्या बारा संघटना आहेत. याच्यात एकही बंदी घातलेली संघटना ही हिंदुत्ववादी संघटना एकही नाही. म्हणजे कोणत्या संघटनांवर बंदी घालणार आहेत? आणि ज्या कम्युनिस्ट विचारसरणीच्या आहेत अशा चार संघटना आहेत. कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया, मार्क्सवादी लेनिनवादी एक ग्रुप आहे, माओवाद्यांचा एक ग्रुप आहे, ज्यांच्या नावाखाली या बेचाळीसच्या बेचाळीस संघटना, याच्यामध्ये आर एस एस नाही आहे, सनातन नाही आहे, बजरंग दल नाही आहे, विश्व हिंदू परिषद नाही आहे, ज्या खऱ्या खुऱ्या आतंकवादी संघटना आहेत, ज्या आर एस एसला खऱ्या अर्थानं आतंकवादी घोषित केलं पाहिजे, त्याचं कुठंच नाव नाहीये. म्हणून मी आपल्याला एक अंदाज सांगतोय की येत्या काळामध्ये कोणत्या संघटनांवर आता बंद्या घातल्या जाणार. आता तर बेचाळीस बंद्या घातलेल्या आहेत. ज्या आपल्या सगळ्यांना कदाचित माहीत असेल की ज्या अजमेर शरीफचा दर्ग्यावर जो बॉम्बलास्ट झाला, ज्या बॉम्बलास्टमध्ये आर एस एसचे लोक पूर्णपणे सक्रियपणे त्याच्यामध्ये लिप्त होते, हे पुराव्यानिशी दोन हजार सतराला सिद्ध झालं. कोर्टानं त्यांना शिक्षा दिली आहे. देवेंद्र गुप्ता, सुनील जोशी आणि भावेश पटेल यांना शिक्षा झालेली आहे आणि हे अधिकृतपणे घोषित झालेलं आहे की हा पूर्ण बॉम्बलास्ट आर एस एसनं घडवला होता, हे सिद्ध झालेलं आहे. हीच गोष्ट मालेगाव मालेगाव बॉम्बलास्टची आहे. प्रज्ञा ठाकूर पासून तो त्या स्वामीपर्यंत तिचाही सगळा हात त्याच्यामध्ये सापडलेला आहे.
ना हैदराबादचा जामा मस्जिदचा ब्लास्ट असेल की हरियाणातल्या समझोता एक्सप्रेसचा ब्लास्ट असेल, या दोन्ही ब्लास्टचा आरोपी असीमानंद आणि ते बारा त्याचे सहकारी यांच्यावर कठोर चर्चा चाललेल्या आहेत. मी ह्या फेसबुक लाईव्हमधून मी आपल्याला हे ठामपणे सांगण्याचा प्रयत्न करतोय की ज्या संस्था आर एस एसवर तर आपल्या देशात तीनदा बंदी घातलेली होती आतंकवादी संघटना म्हणून, आज सनातन या संस्थेचा दाभोळकरांच्या खुनापासून ते गौरी लंकेशच्या खुनापर्यंत त्यांचे अनेक लोक याच्यामध्ये सम्मिलित आहेत, त्यांच्या ट्रायल चालू आहे, त्यांच्या चौकशा चालू आहेत. ज्या ओरिजिनल आतंकवादी संघटना आहेत त्यांच्यावर कुठलीही ॲक्शन नाही. भविष्यामध्ये हा अधिनियम लागू होण्याच्या दिशेनं भाजपानं आर एस एसनं अतिशय जय्यत तयारी केलेली आहे. मी आपल्याला विनंती करत आहे की आपण कृपया या माहितीला लपवू नका. हा भविष्यामधल्या आपल्या सगळ्यांच्या फंडामेंटल मूलभूत अधिकारांचा खून करणारा हा कायदा अंमलात येत आहे. हा तेलंगणामध्ये कायदा सध्या लागू आहे, ओडिसामध्ये हा कायदा लागू आहे, अजून एक दोन राज्यामध्ये हा, आंध्र प्रदेशमध्ये हा कायदा आहे. अशा ठिकाणी हा कायदा लावला गेलेला आहे. म्हणून आपली भविष्यातली आंदोलनं, संघटना, सगळं तुमचा आरडाबोंबा करण्याचा आणि विरोध करण्याचा जो संविधानिक अधिकार आहे त्याला पूर्णपणे मोडीत काढून सात सात वर्ष तुम्हाला जेलमध्ये डांबण्याची भीती एकदा निर्माण झाली तर कुठलाही माणूस हा आपल्या हक्क अधिकारासाठी आंदोलन करणार नाही. ज्या पद्धतीनं इंग्रजांनी रोलट ऍक्ट बनवला होता, या रोलट ऍक्टच्या धर्तीवरच त्यांनी तोच कायदा बनवलेला आहे. इंग्रजही तेच करत होते. जे इंग्रज सरकारच्या विरोधात आहेत त्यांना ते आतंकवादी घोषित करायचे आणि त्यांना पकडून डांबायचे, फासावर लटकवायचे. आज भाजपाचंही तेच धोरण आहे. अरे आमचा देशाला कुठं विरोध आहे? आमचा विरोध भाजपाला आहे, आमचा विरोध आर एस एसला आहे, आमचा विरोध तुमच्या जात आणि धर्माच्या घाणेरड्या आणि नीच मानसिकतेला आमचा विरोध आहे, तुमच्या धोरणांना आमचा विरोध आहे. जे लोक त्यांना विरोध करतात त्यांना हे राष्ट्रद्रोही म्हणतात. म्हणजे जे हिंदुत्ववादी आर एस एस सारखे, बजरंग दल सारखे, सनातन सारखे संघटनेचे लोक हे जेव्हा हिंसा करतात, हे जेव्हा मॉब लिंचिंग करतात, हे ॲट्रॉसिटीच्या नावाखाली हजारो हजार लोकांचे खुनं करतात, तेव्हा हे त्या गोष्टीला धर्म रक्षा मानतात, राष्ट्रवाद मानतात. म्हणजे हिंदुत्ववाद्यांनी केलेल्या हिंसेचं समर्थन. इतर धर्मीयातल्या व्यक्तीने जर एखादी हिंसाचाराची घटना घडली की ते सरळ आतंकवादी. आदिवासी स्वतःच्या हक्कासाठी भांडत असेल तो नक्षलवादी, एखादी मुस्लिम संघटना स्वतःच्या हक्क अधिकारासाठी भांडत असेल तो आतंकवादी, एखादा शेड्यूल कास्ट स्वतःच्या हक्क अधिकारासाठी भांडत असेल, शीख भांडत असेल त्याला खलिस्तानवादी. आणि हे हिंदुत्ववादी जे जातीच्या आणि धर्माच्या नावाखाली किती आहेत आपल्या देशात, ऑनर किलिंग किती आहेत दरवर्षी.
मॉब लिंचिंग किती आहेत दरवर्षी? गोधरा हत्याकांडापासून ते मालेगावाच्या दंगलीपर्यंत ज्या जातीच्या धर्माच्या दंगली घडल्या त्याचे आकडे काढा. जितके माणसं नक्षलवादी आणि आतंकवाद्यांनी मारले नाही ना, त्याच्या दहा पट हे जातीवाद्यांनी मारलेले आहेत. त्यामुळे नक्षलवाद आणि आतंकवादापेक्षा हजार पट नीच, क्रूर हे जातीवादी आहेत. तुम्हाला जात आणि धर्माचा अहंकार आहे आणि तुम्ही किती जातीच्या नावाखाली माणसं मारले त्याची यादी बघा. म्हणून हा कायदा एप्रिल एक एप्रिलच्या अगोदर हा कायदा लागू करण्यासाठीच्या अंतिम सूचना मागवलेल्या आहेत. मी आपल्याला विनंती करतोय की आपण कृपया फक्त आगे बढो जिंदाबादच्या प्रकरणात कृपया राहू नका. हा विचार आपल्या सर्व समाजापर्यंत पोहोचवा, खास करून जे स्वतःला सिव्हिल सोसायटी म्हणतात, कायद्याचे रक्षक, सिव्हिल सोसायटीचे घटक, अशा सगळ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. कारण हा कायदा हाणून पाडायचा असेल तर बाळासाहेब आंबेडकरांसारख्या प्रखर नेतृत्वाची गरज आहे, जे सरकारला जाब विचारतील आणि महाराष्ट्रातली लाखो करोडो जनता रस्त्यावर उतरून सरकारला हा कायदा लागू करण्यापासून रोखतील. म्हणून वंचित बहुजन आघाडीने याबद्दल अभियान सुरू केलेलं आहे. लवकरच त्याची कार्यशाळा पण होणार आहे. हजारो लोकांना या कायद्याबद्दल समजून सांगितलं जाणार आहे आणि जनतेमध्ये आपल्याला प्रचार करून भविष्यामध्ये या कायद्याला लागू होण्यापासून रोखायचं असेल तर लाखो करोडो लोकांनी मनावर घेतलं पाहिजे आणि आपली लोकशाही आणि संविधानिक अधिकार वाचवायचे असतील तर आपण सर्वांनी या कायद्याच्या विरोधातली प्रचाराची आणि जागृतीची आपली भूमिका जी आहे ती आपल्याला अतिशय तेवत ठेवावी लागणार आहे. गावागावामध्ये जिथं आपण आहात तिथं या कायद्याबद्दल जागृती करा. हा एक महिन्या दोन महिन्यामध्ये लवकरात लवकर लागू करण्याच्या दिशेनं भाजपनं अतिशय भयंकर पावलं उचललेली आहेत. त्यामुळे आपण सर्वजण या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून विनंती करतोय की हा अधिनियम आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात लागू व्हायचा होऊ द्यायचा नाही आहे. एवढीच आपल्या सगळ्यांना या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून विनंती आहे. कृपया या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या व्हिडिओच्या खाली स्टार दिलेला आहे. तुम्हाला जर हे कामं जे आम्ही या दे महाराष्ट्रातल्या देशातल्या ब्राह्मणवादी व्यवस्थेला आम्ही प्रखरपणे विरोध करतोय त्या सगळ्या विरोधाला एक शक्ती द्यायची असेल तर खाली स्टार दिलेला आहे, तुम्ही ते स्टार देऊन आम्हाला एक शक्ती देऊ शकता, आम्हाला पाठबळ देऊ शकता. एवढं या निमित्तानं मी सांगेल. आणि हा अधिनियम ज्याची मी आज पुसटशी थोडक्यामध्ये आपल्याला कल्पना देण्याचा प्रयत्न केलेला आहे, याच्यातलं सेक्शन आठ, सेक्शन पंधरा, सेक्शन नऊ हे अतिशय घातक आहेत. त्यामुळे हे सगळं आपल्याला हाणून पाडावं लागणार आहे. एवढी आपल्याला या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून विनंती करतो आणि जास्तीत जास्त ही माहिती लोकांपर्यंत पोहोचवा. मेनस्ट्रीम मीडिया कदाचित या बातम्यांना, या भूमिकांना जास्त कधी न्याय देत नाही. त्यामुळे सोशल मीडियातून आपल्याला विनंती आहे की आपण जास्तीत जास्त महाराष्ट्र विशेष सुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस याला विधेयक क्रमांक तेहतीस वंचित बहुजन आघाडीनं विरोध केलेला आहे. त्यामुळे पक्षाच्या पलीकडे जाऊन आपण सर्वांनी, पक्षानं भूमिका याला इनिशिएट केलेला आहे, सुरुवात केलेली आहे, त्यामुळे हा विषय पक्षाच्या पलीकडचा आहे. प्रत्येक माणसाच्या लढण्याच्या, जगण्याच्या, आंदोलन करण्याच्या हक्क आणि अधिकार मागण्याच्या विरोधातला हा कायदा आहे. त्यामुळे सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं एवढीच या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून विनंती करतोय. आणि ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सामान्य लोकांपर्यंत पोहोचवा एवढीच विनंती आहे. जय भीम, जय संविधान.